हरी भजन. मातशें बंद जाता रे हे मशीन, जाय पडटा मशीन मातशें बंद करता रे पळय. मातसो 5 मिनटां आवाज येता. रंगयताले?
ना बाबा.
हा ना बाबा, रंगयतना मागीर चालू कर. हो, हे रंग हे करी मरे. ये रे, तो कलंगूटकर हय हे करतालो मरे. ये मरे, ये रे, ये ये. मी आतां तूं करताय म्हणून येयलें मरे हांवें. मातसो कर फिनिशींग. तुजें नांव कशें?
राजेश कलंगुटकर.
तूं केन्ना पासून हे गणपती करता?
10-15 वर्सां.
सुरवातीक आनी कितें करतालो?
ती कामां वयता.
तुमची पयली चित्रशाळा आशिल्ली न्हू घरा कडेन बी?
ना ना.
करना. हांगारूच ही पयली चित्रशाळेन काय हेच्या पयलीं खंय काम करताले?
हेच्या पयलीं मी भालचंद कळंगुटकर तेचे कडेन थंयसून मागीर हय.
शिकताले. आतां कितलो टायम दितात तुमी हे गणपती करपाक?
आतां मी कामाक वयता न्हू, सो 6:30 मी वयता आनी 2 वरां बसता.
2 वरां डेली हे दिता तूं?
हय.
आतां म्हाका सांग, व्हडा प्रमाणान बाजारान पळय प्लास्टर ऑफ पॅरीसच्यो मुर्त्यो येता, ताचो परिणाम ह्या मातयेच्या मुर्त्यांचेर जाता किंवा मुर्तीकारांचेर जाता?
हय, जाता न्हू मागीर.
कितें करचें पडटलें?
ते बंद करचेच पडटलें न्हू.
कोणी बंद करूंक जाय? गणेश भक्तांनी बंद करूंक जाय काय मुर्तीकारांनी बंद करूंक जाय? लोकांक हलके मुर्ते जाय न्हू.
ते
कितें करचें पडटलें सगळ्यांक? कितें करचें पडटलें गणेश भक्तांनी? नाल्यार मुर्ती हाडप ना, घेवप ना?
हय, घेवप ना. ते घेता म्हणून येता आमचे.
घेता म्हणून येता. येस, thank you. नाव कितें?
सूर्यकांत पाडजी.
तुमी केन्ना पासून करता ही गणपती?
आतां जाली, पयलीं बापूय करी न्हू.
पयलीं बाबा करतालो.
हय, बाबा करी, थंयच्यान आमचें चालूच आहात.
बाबा करतालो तेन्ना कितले मुर्त्यो करताले?
तेन्ना एक 50 खूपच ते.
50. आनी आतां प्रेजेंट तुमी कितले करतात?
आतां 200 करता.
200, 200. कोण कोण तुमकां मदत करता घरची?
आमचे भाव, आमची झील, आमचे शेजारी.
ते मदत करता. माती अवेलेबल जाता सहज माती?
सहज म्हणटा आतां बरी अशी क्वॉलिटी मेळना.
माती मेळना.
मातयेची क्वॉलिटीच मेळना.
मेळना.
मेळना कशी.
आतां व्हडा प्रमाणान प्लास्टर ऑफ पॅरिसच्यो मुर्त्यो येतात, बाजारान विकतातूय. ताचो परिणाम हे चिकण मातीच्यो मुर्त्यो करतात ते मुर्तीकारांचेर जाता, तुमकां कितें दिसता?
ना, आमचेर काय परिणाम जायना.
काय ना.
कितक्यो लोकांक मुर्ती जाय न्हू.
आनी लोक डिमांड करता हलकी मुर्ती जाय म्हणून.
जाय जाय म्हणून, हय.
कितें करचें पडटलें? प्लास्टर ऑफ पॅरिसच्यो मुर्त्यो कंप्लीट जर बंद जातले जाल्यार कितें?
हे कोण तरी नवीन तयार जावंक जाय, काम करपी उमेदी जावंक जाय.
नवीन कलाकार.
लोकांक तितकी वेवस्था जावंक जाय न्हू. समजा 5000 मुर्ती जाय जाल्यार जातात 3000.
बरोबर, 2000 मागीर हाडचेच पडले.
हाडचेच पडले तांकां.
आतां मुर्तीकार हे पळय सिजन आसता, एक 3 म्हयन्याचेच काम आसता. कशे मुर्त्यो तयार करतले इतले स्पिडीन इतले लोक 5000 समज जाय जाल्यार?
भुरगीं बी उमेदी पण शिकपी बी जाय तेका, ते असलें काम करतलो.
तांकां तुमकां सरकारा कडल्यान कितें मेळटा अनुदान बी तशें?
अनुदान दितात, दितात ते.
कितें दितात? 200 रुपया?
200 रुपया, 200, 200 दिता.
वाडोवंक जाय अशें दिसता?
ना ना, हे आमी मुर्त्यो करीत आमकां पयशे मेळोंक शकता. मुर्ती एक तेची वाडोवपाची गरज ना, माती सुद्दां करून उपलब्ध करून दी.
आतां म्हाका सांग, शेंडू माती सद्या बाजारान अवेलेबल आसा?
आसा.
ती शेंडू माती समज तशीच उरोवंक जाय तर फायदो आसा काय ती मागीर ल्हव ल्हव रेट वाडटलो तेचो? तुमकां कितें दिसता?
वाडली तरी मागीर मुर्तीची किंमत वाडटली.
किंमत वाडटा.
वाडटली, वाडटली, मेळ्ळी जाल्यार फायदो आहा.
भक्तगण काय किमती कडेन मातशे फाटी फुडें करतात?
ना, आतां ना.
सांगलेलो दर दितात?
बरी मूर्ती हें जाल्यार उमेदीन पयशे दिता.
तुमचे हे मुर्त्यो खंय खंय वयतात?
आमचे वास्को पर्यंत आहा, वास्को, फोंडा.
वास्को, सार्वजनीक मुर्त्यो बी करतात?
सार्वजनीक आमचे सद्या आमी दोनच आहा, आमचे पार्से.
आं, पार्से.
आनी एक ही आमची खंयसर ती कानोळे, कानोळे.
पार्से तुमी खूब वर्सां करता काय?
हय, ऑलमोस्ट जाली 50 वर्सां जाली.
सलग तुमी 50 वर्सां?
6 वर्सां आमचे ते भालचंद्र कळंगुटकर तेणी केले.
आनी मागीर तुमी 46
6 वर्सांच्या उपरांत आमी स्टार्ट केले ते आतां
आतां पर्यंत, म्हणजे रिकॉर्ड ब्रेक तुमचो. ते मूर्ती पूर्ण हातान करतात?
हय, आनी साचे हात तेंचे हात जावं तोंडां हे ते.
आसात. सरकारान अनुदान वाडोवंक जाय अशें दिसता. माती मेळना, अवेलेबल जायना. शाबास, सांडू माती बी अवेलेबल जाता जाल्यार.
जाल्यार ते सरकारान वाडोवपाची कशी काय हें ना.
ना.
मातयेची जर उपलब्ध जाय जाल्यार उमेदीन काम करूं येता.
करूं येता, पूण नवीन कलाकार येवंक जाय म्हणटा तुमी.
शिकोवंक जाय भुरगे शिकोवंक.
भुरग्यांक कितें करचें पडटलें ह्या कलेन येतलो जाल्यार?
आतां तांकां आवडय जाय न्ही.
आवड.
शिकपाची आवड जाय.
ओके. तुमचे कडेन ल्हानान ल्हान मूर्ती कितली फिटाची आनी व्हडान व्हड कितली फिटाची मूर्ती?
व्हडान व्हड एक 6 फूट पर्यंत आहा, 5 फूट.
6 फूट. 6 फूट मूर्ती करतलो न्हू जाल्यार कितले दीस लागतले हातान करपाची मूर्ती?
करतलो जाल्यार ताका 8 दीस तरी जाय.
ओके. तुमी मूर्ती व्यतिरिक्त आनी कितें करतात?
आमचो बिजनेस, कन्स्ट्रक्शन.
बिझनेस. कसो टायम तुमी एडजस्ट करता? मूर्तिकार म्हणजे घरांची बांदकामां केव्हा आसता?
काम बंद दवरता न्हू.
आं, त्या टायमार तुमी बंद.
गणपती स्टार्ट केले की ते कामां बंद.
Okay, yes, thank you.
Shubham.
Shubham, तूं आनी कितें करता?
सायटीर सुपरवायझर.
सुपर म्हणजे हे सिवील हे पळयता.
कन्स्ट्रक्शन.
आनी म्हाका सांग भाई, आतां पळय भुरगे शिकले काय बरे शिकले, समज ग्रॅज्युएट जाले, तांकां सरकारी नोकरी जाय. ह्या मातयेन कोण सहज हात घालूंक पळयना. कितें कारणां आसतलीं? नवीन भुरगे आतां येतले, मातयेन ही कला टिकयतलो जाल्यार कितें करचें पडटलें?
भुरग्यांक पयलीं उमेद जाय न्हू मातयेन हात घालपाक.
आवड जाय.
आवड जाय कलेची.
ओके. आतां ही कला पळय तुमच्या आजोबाची, आजोबा फाटल्यान बाबा चलयता, बाबा फाटल्यान तुमी चलयता, तुमच्या फाटल्यान आतां कोणी तरी ही कला टिकोवंक जाय. दिसतात चलयतले अशी भुरगीं?
दिसता.
आहा थोडे उमेदी आहा ते येता भुरगे काम करपाक.
आतां सद्या बाजारांत पळय प्लास्टर ऑफ पॅरीसच्यो मुर्ती येतात व्हडा प्रमाणात आनी ताका कारणीभूत आमीय आसा, कित्याक आमकां ते हलकी मुर्ती जाय. पयलीं लोक वजन माथ्यांनी मुर्ती व्हरताले, आतां तशी हे ना, सोयी ना. आतां एकटो सुद्दां मुर्ती घेवन वयतात. कितें करचें पडटलें ते प्लास्टर ऑफ पॅरीसच्या मुर्त्यांचे निर्बंध हाडटले जाल्यार?
ते सारकें ती बंदय करूं शकना ती, थोड्यांक ते लायट वेटूच जाय.
लायट वेट.
मातयेचे मातशें हेवी जाता.
शांडू माती बी आनी कितें वापर करून हलके जावंक शकना मुर्ती?
जाता, पूण तशें मागीर ती रेटी थोड्यांक मागीर ते चड दिसता न्हू, परवडना.
Okay, yes, thank you.
Mahadev Calangute.
Mahadev, तूं केन्ना पासून करता गणपती?
आतां 20-25 वर्सां जाली हांवें येता.
हयच करता तूं? कितलो टायम दिता असो मुर्ती करपाक?
नोकरी करता, म्हणजे 8, 8:30 मेरेन, 10, 10:30 मेरेन येता. शेनवार आयतार मी सुटी आसता तेन्ना मी हंयच आसता चडशे.
आं, म्हणजे आनी स्वतंत्र वेवसाय बी करूंक शकता तूं काय हे मुर्त्योच?
म्हाका आनी हेचो गणपतीचोच इंट्रस्ट, उमेद.
Interest आहा.
इंट्रस्ट आनी चितकें ना.
सुरवाती खंयच्यान शिकला तूं?
तुजे कडेन हयच, हेचेच कडेन शिकला.
खंयचेच कडेन शिकला. येस, ओके. तुजें नांव?
म्हजें नांव सुरज पाडजी.
हां, तुमी केन्ना पासून ह्यो मुर्त्यो करता?
आमी पप्पा आनी काका बरोबर आमचे पयलीं पासून गणपती करता.
करता.
सो आतां कामाक बी वयता, सो मागीर लेट जाता. रातचे येयल्या उपरांत मागीर करता, संडेचे बी आसता.
ओके. आतां आमी पळयता सगळी कडेन ल्हान भुरगीं म्हणजे युवा पिढी अशी मातयेन हात घालपाक खंय तरी फाटीं सरता, तांकां सरकारी नोकरी जाय पडटा. जर सरकारान ह्या चिकण माती खातीर वाव दिलो, समज आतां मुर्त्यो ह्यो 3 म्हयनेच न्हू, वरासभर मुर्त्यो तयार करा, मागीर ताका हलके जावंक शकता. त्या भुरग्यांक प्रोत्साहन दिलें जाल्यार भुरगे येवंक शकता ह्या कलेन?
हय, येवं शकता, कित्याक आतां शाळेचे बी भुरगे आसता, ते चडशे भुरगे सांजचे येता टायम मेळटा तेन्ना. सो तांकां जर कितें शाळेन सुद्दां एक सब्जॅक्ट हाडलो, एक सब्जॅक्ट दिलो जर तांकां इंट्रस्ट जनरेट जावं शकता.
सब्जेक्ट, Yes, thank you. बाबा, आता तुम्ही पार्से सार्वजनिक गणेश मूर्ती करता, फाटली 46 वर्सां सलगपणे करता. कशी तुमकां ही संदी मेळ्ळी ही मूर्ती करपाक सार्वजनिक 46 वर्सां? हय.
कमिटीन आमकां ते भालचंद्रान हें केलें न्हू, तर आमकांच दिले, ते आमचेच कडेन उरली, कोण आतां हें करना.
तुमी ही पूर्ण मूर्ती हातीन करतात?
ना, थोडे साचे आहा.
साचे. ह्या मुर्तेक आतां कितलो टायम लागता करतलो जाल्यार, कितले दीस लागता तुमकां?
तरी 8 दीस जाय ताका.
8 दीस जाता. आनी खंयची सार्वजनीक बी करता तुमी?
ती एक कानोळे.
कानोळे, हा.
मूर्ती आहा ती.
ती सार्वजनिक म्हणजे दोन तुमचे कडेन सार्वजनिक मूर्त्यो आहात.
हय.
Yes, thank you.
भाई, तुजें नांव?
तुकाजी पाडजी.
तुमी केन्ना पासून करतात मुर्त्यो?
मूर्ती आमचे पयले पासूनच घरा कडेन चालू आहा म्हणजे बापाय पासून.
आनी तुमी तेन्ना पासून फक्त बापाय कडसून हे घेतले गायडन्स?
हय.
आनी कितें करता तुमी?
आनी पेंटिंगाची कामां करता घरांची.
घरांची. सद्या कितले मुर्त्यो करतात तुमी?
आमी एक 200 करता.
200. खंय खंय मागणे आसता ह्या हेचे मुर्त्यो खातीर?
आमची पार्से, फोंड्या, पणजे, माशेलान आनी म्हापसान.
म्हापसा.
आनी लोकल आमचे पार्सेचे.
आतां बाजारान व्हडा प्रमाणान न्हू प्लास्टर ऑफ पॅरीसच्यो हलक्यो मुर्त्यो येता आनी लोकांक, गणेश भक्तांक हलकी मुर्ती जाय. तुमचे कडेन केन्ना डिमांड अशें करतात गणेश भक्त, आमकां हलकी मुर्ती जाय म्हणून?
आमचे कडेन तशें अजून प्लास्टर ऑफ पॅरीसचे कोण मागोवंक येना.
मागोवंक येना.
मातयेचे म्हणूनच येतात हांगा.
येतात. माती जाता अवेलेबल?
माती आहा, पूण सद्या परिस्थितीन माती बरोबर येना ना, कित्याक भितून फातर मिक्स आसता.
ओके, फ्युचराक अशी माती ना मेळ्ळी जाल्यार मागीर काय पर्याय?
तेका पर्याय म्हणजे ती साडू माती.
साडू माती.
प्लास्टर ऑफ पॅरीसाक वयचें पडटलें आनी तेका उपाय ना मागीर. इतके लोक गणपतीचे मूर्ती मेळा शकना लोकांक.
Okay, yes, thank you. बाबू, तुजें नांव कितें?
माझे नाव पुंडलिक कलंगुटकर.
तूं केन्ना पासून हे रंगयता, रंगोवपाचेंच काम करता काय आनी कितें?
ना ना ना, मातयेचे आसता.
मातयेचें काम करता. कितें करता तूं, शिकता?
हय, शिकता.
कितवी ITI का?
12 जाली.
12. आनी मागीर हांगर हे करता, टायम दिता?
हय हय, आतां सद्या हॉलिडे आसा, आतां सद्या हांगासरूच येता गणपती.
व्हडलो जालो काय मागीर कितें करपाचो विचार चल्ला तुजो?
हे गणपती.
गणपती. सर्वीस नाका सरकारी?
गावता तेन्ना गणपतीत खुबशे.
Okay, yes, thank you.